तर बोलते आधी.
माय बकर ग.
बाहेर पाड.
चला तर नमस्कार मित्रांनो, तर आज किती तारीख आहे बघा, आज
लय आरडत असेल ना?
हळद लहान रोज हळद.
सत्तावीस अठ्ठावीस तारीख आहे, अठ्ठावीस डिसेंबर.
दिवा भिजला.
तर वहिनी साहेबांनी हे दोन पिल्ले आणलेत. आमचा बकरा आम्ही विकला आहे.
शनी हिवाळीचा कलर किती भारी आहे.
तर आता आमची भाची बघा तुमची कशी पूजा करत आहे त्यांची.
वैरी साहेबाचा अवतार बघा.
आकरा.
वहिनी साहेबाचा अवतार बघा. आम्ही गाडीवर जाऊन आलेलो आहे.
आकरा.
तर टू व्हीलरवर बाजारात गेलो होतो, ते विकला बकरा आणि ही आणले दोन.
फूक मार.
तर कसे
दिवा ग.
ये जरासं भाग चपात चकुट का,
आहेत बघा, ही जोडी बघा कशी आहे. त्यांना गहू घ्या जरा.
चपात चकुट का जरासं गहू नका आता.
आणि ही आमची ही बघा आपली ही शेळी आहे. हे रे काही बाय कशी वारायली द्यायला. <laughs> अरे अरे त्याला नव्हती वारत ग.
आता चपाती एकच झाली.
त्या तिथं जरासं बस.
आणला का चारा?
हो, हे बघा ना.
तर बघा आता पिल्ले आम्ही हे घेतलेले आहेत, पण मग आता कसं काय हे गाडी चालवणार मी, सोपं नाही हे.
हाय हो, सोपं आहे.
तर मित्रांनो बघा काय नाव ठेवायचं आहे तर सुचवा आम्हाला. हा काय नाव ठेवायला पाहिजे?
काय चव लागत होती? एवढी भारी भारी लागली. कशी लागली? आहे ना तू?
अंड आहे का ग?
तर नमस्कार मित्रांनो, बघा आज आम्ही आता दोन पिल्ले आणलेले आहेत छोटे छोटे. तर त्याला आंघोळ घालून राहिलो होतो. तो आमचा बकरा आहे, तो विकला आम्ही. आणि आता ही आणलेत बघा किती छान आहेत, छोटे छोटे दोन आहेत दोन. तेव्हा त्याला धुतले, त्याला आंघोळ घातली आम्ही. आता हे याला आंघोळ चालू आहे. आता एवढा भारी धुतले आहे. तर गरम पाण्याने मस्त पैकी येईल. आता आंघोळ झालेली आहे. कसं पळायले बघा, शॅम्पू लावून धुतला आहे. हा खूप छान आता निघणार आहेत ते. कडक कडक पाणी केलं मस्त पैकी गरम, आणि आता मस्त त्यांना धुतलं आहे. आता आंघोळ झाली आहे पहा. कोमल त्याला पुसायला ग.
हो देते.
तर आता त्याला याला पुसतो मस्त. त्याला धुतलं आता शॅम्पूच्या पुडीनं शॅम्पू लावून धुतला आहे. थंडी वाजत राहिली. आता मस्त पैकी बघा लय भारी आहे. छोटू छोटूस छोट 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 आहे. चला आता इकडं आता याला देतो सोडून. आणि चला
चल चल इकडे.
चला. तर बघा कशी आहे, तर दोन जोडी आहे, जोडी ती एक ही एक.
दोघं छान. आणि ही बघा आपली आता ही आपली सोना आहे, ही खाती आहे. हे पण असेच आणले होते लहानपणची, पण मग ही मोठी झाली आता. ही आता ही पिल्ले देणार आहे आपल्याला. मग बोकडे ऐकून टाकला, ही आता पिल्ले देणार आहे अजून आपल्याला. तेव्हा ही काय सोना इकडे, सोना इकडे, सोना इकडे. बरं ये, चल जाऊ दे तिला, खाऊ दे, चल ये ये, चल ये. आता ती तिला जीव लावणार आहे का काय करते काय माहिती. चल जाऊ दे, चल. तर मित्रांनो बघा आता हे किती त्याला धुतलं आहे. तेव्हा ती तिकडे एक हाती आणि हा बोकडे आहे. तर आम्ही ते एक जे बोकडा होता ते विकून टाकला आणि हे दोन आणले आता त्याच्या बदल्यात. तर पहा आता हे किती छान आहे. यांना धुतला आता शॅम्पू लावून मस्त पैकी. आणि आता यांना चारा आणलाय पेंडीभर. आता असा बांधला, आता मस्त खावड आहेत, खूप खावड आहेत हे आणि छान आहे. यांची जात पण छान आहे, कान मोठे इथे. आणि तेव्हा तिथे एकदम आता एक दोनच आहेत एकदम छान. आणि आमची ती मोठी आहे सोना, ती तिकडे जाईल आहे. चल का, चल चल, गहू टाकायचे, गहू खायला चला चला चला, गहू खायला या, चल लवकर, चल चल चल. त्या बाई हिला अजून समजत नाही सोना म्हणल्याला काही. तर चला चला, तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये. आता कसा वाटला हा नक्की सांगायचा आहे. हा शेळ्यावर स्पेशली बनवलेला आहे. आज संडे असल्यामुळं आम्ही लवकर उठलो पाच वाजता आणि बाजारात घेऊन गेलो इथून पंचवीस तीस किलोमीटर बकऱ्याला गाडीवर. आणि तिकडनं येताना ही दोन पिल्ले घेतले, ते विकून टाकलं आता, कारण की आता ही ही पण पिल्ले देणार आहे आपली सोना, त्याच्यामुळं मग त्याला विकून टाकलं. तो खूप अवघड बी झाला होता, कारण की हे करू लागला, पण खूप छान होता. आम्हाला विकू वाटत नाही गेलं त्याला अक्षरशः. त्याचा व्हिडिओ किती भारी आलेला आहे तो धुरंधर पिक्चर मधला सॉंगवर आम्ही बनवलेला आहे. कसा चालत होता पाहिलं ना तो. तर विकायची इच्छा नव्हती, पण आता काय करता येईल नाही तर त्याला दोघातून एकाला विकणं लागलं असतं, म्हणून मग आम्ही त्याला विकलं. आता ही पिल्ल देणार आहे सोना आमची ही. चल बेटा चला, चल सोनू इकडे चल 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 चल. कोण झालं, कोणी मारलं तुला? आपला दादा गेला, दादाला गेला, दादा गेला तिकडे. हा आता हे दोन आणले पाहिजे तुला, तुला जोडीला आणले ना दोन. ते बाय तू लढायली का? लढाली, ते गेला आपला दादा गेला म्हणून लढाली. अरे सोन्या गेला तू आता. आता ते ती आणले पाहिजे दोन.
तुला जोडीला आणले ना दोन. हा, तुला कर्म ना, तुला कर्म ना. हो का? आपला सोन्या गेला कर्म ना. बरं बरं बरं. बघा, पाहिलं ना किती जनावरात जात हुशार आहे. ती एवढी बोर झाली, ती ना सकाळपासून काही खाल्लं नाही त्याला विकाय नेल्यामुळं. हा ना, ती पाहा ना कशी झाली, पाहिलं ना, काहीच खायना आता. तिला गहू चारले ते बी खायना, चारा बांधलेला एवढा ते बी खायना, नुसती इकडे तिकडे हिंडत. जनावराचं पण एकमेकात जीव गुंतलेला असतो, त्यांचा पण तसंच झालेला आहे. एकमेकात जीव. खरंच जनावराची जात खूप हुशार असते, माणसापेक्षा कितीतरी पटीनं हुशार आहे. तो आमच्या सकाळी त्याला मी चारा बांधला, पण त्याला असं चाललं होतं विकाय न्यायचं विकाय न्यायचं, तर त्याला खरंच त्यानं चारा पण नाही खाला. पण मग आता कन्ना विकणं तर गरजेचंच होतं या दोघांपैकी एक, कारण की पिल्लं देणार असल्यामुळे त्याला विकणं गरजेचं. चला तर भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला नक्की शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण.